ज्यांच्यामुळे आपण हे सुंदर विश्व पाहिलं, ज्यांच्यामुळे आपण सर्वजण या जगामध्ये आहोत, त्या सर्व माता भगिनींना प्रणाम. आजच्या या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये महिलांना वेगवेगळ्या शारीरिक समस्यांना सामोरे जावं लागतं, जसे की हार्मोन इनबॅलन्स असेल, पीसीओडीची समस्या असेल, अनियमित मासिक पाळी येण्याची समस्या असेल, त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये होणारा जो त्रास आहे, अशा वेगवेगळ्या शारीरिक त्रासांना महिलांना सामोरं जावं लागतं. तर तो शारीरिक त्रास कमी व्हावा, त्या समस्या कमी व्हाव्यात, यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये एका विशेष प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. चला आता त्या प्रॉडक्टबद्दल माहिती घेऊया. त्या प्रॉडक्टचं नाव आहे N Stree syrup. N Stree syrup हे नागार्जुन फार्मास्युटिकल कंपनीचं आहे. या सिरपची क्वांटिटी आहे 200 ml आणि MRP आहे 90 रुपये. मित्रांनो, हे जे सिरप आहे ते पूर्णपणे 21 प्रकारच्या नैसर्गिक आयुर्वेदिक जडीबुटींपासून बनलेलं हे सिरप आहे. N Stree सिरपमध्ये 21 प्रकारच्या जडीबुटी आहेत. चला आता आपण त्या 21 जडीबुटीबद्दल माहिती घेऊया. त्या कुठल्या कुठल्या आहेत त्याबद्दल माहिती घेऊया. यामध्ये मंजिष्ठा, पुनर्नवा, आमलकी, अजवाईन, रक्तचंदन, गोक्षूर, लोद्र, दारुहरिद्र, औदुंबर, वासा, उशीर, मुस्ता, सुंठ, मनुका, गुडुची, अनंतमूळ, विदारीकंद, कुमारी, जिरा, त्याचबरोबर दर्भ, कमलफूल हे सर्व आयुर्वेदिक कंटेंट यामध्ये आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर यामध्ये प्रिझर्वेटिव्हसुद्धा आहे. N Stree Syrup हे महिलांचा परममित्र आहे. महिलांसाठी हे सिरप खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. महिलांचा खरा मित्र हे N Stree Syrup आहे. महिलांना उत्तम आरोग्य देण्याचं काम हे N Stree Syrup करतं. चला तर मित्रांनो, आता आपण N Stree सिरपचे फायदे पाहूया. यापासून कुठले कुठले फायदे होतात, यामध्ये जे 21 कंटेंट आहेत त्यापासून महिलांना होणारे फायदे कुठले आहेत त्याबद्दल आता आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. माता भगिनींनी जर याचा वापर केला तर N Stree सिरपमुळे इरेग्युलर पिरियडची जी समस्या असेल ती समस्या मिटण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो आणि नियमित पाळी यायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. N Stree सिरपच्या सेवनामुळे गर्भाशय मजबूत व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. हार्मोन इनबॅलन्समुळे चिडचिडेपणा वाढतो. अशा वेळेस जर आपण N Stree सिरपचं सेवन केलं तर त्यामुळे आपले हार्मोन हे बॅलन्स व्हायला, संतुलित राहायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्यामुळे आपलं जे चिडचिडेपणा आहे तो कमी व्हायला सुद्धा या सिरपमुळे खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर जर मासिक पाळीमध्ये जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल तर या सिरपमध्ये लोद्र असल्यामुळे मासिक पाळीमध्ये जो रक्तस्राव जास्त प्रमाणात होत आहे तो नियंत्रित व्हायला मदत होते आणि मासिक पाळीमध्ये जो रक्तस्राव जास्त होत आहे तो कमी व्हायला सुद्धा या सिरपमुळे खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्याचप्रमाणे N Stree सिरपमुळे गर्भाशयाला बळकटी मिळण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. या सिरपच्या सेवनाने गर्भाशय हे मजबूत होतं. गर्भाशयासंदर्भात ज्या काही समस्या असतील त्या निराकरण होण्यासाठी या सिरपचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्याचबरोबर या N Stree सिरपमुळे शरीराला नवचैतन्य मिळते. आळस, थकवा घालवण्यासाठी या सिरपचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो.
जर एखाद्या महिलेला व्हाईट डिस्चार्जची समस्या असेल तर ते व्हाईट डिस्चार्जची समस्या कमी करण्यासाठी या सिरपचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. या सिरपच्या सेवनाने व्हाईट डिस्चार्जची समस्या जी आहे ती नष्ट व्हायला, कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. पीसीओडी, पीसीओएस यासारखे जे काही त्रास असतील ते त्रास कमी करण्यासाठी, त्या समस्या कमी करण्यासाठी हे सिरप खूप चांगल्या प्रकारे मदत करते. या सिरपमुळे वजन नियंत्रित राहण्यासाठी पण खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदना आहेत, त्या वेदना कमी करण्यासाठी N Stree Syrup खूप चांगल्या प्रकारे मदत करते. या सिरपच्या सेवनामुळे पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये येणारे क्रॅम्प असतील ते कमी करण्यासाठी या सिरपचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. N Stree सिरपच्या सेवनामुळे मानसिक तणाव कमी होतो आणि चिडचिडेपणा कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर N Stree सिरपचं सेवन जर आपण करत असाल तर आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हे सिरप खूप चांगल्या प्रकारे मदत करते. या सिरपच्या सेवनामुळे हिमोग्लोबिन वाढायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. चला तर आता आपण जाणून घेऊया N Stree सिरपचं सेवन करण्याची योग्य पद्धत कुठली आहे त्याबद्दल माहिती घेऊया. N Stree सिरपचं सेवन हे 15 15 15 ml सकाळ, दुपार, संध्याकाळ हे डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्याला करायचं आहे. हे सिरप घेण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. त्याचबरोबर हे सिरप वापरत असताना आपल्याला काही काळजी घ्यायची, काही सूचनांचं पालन आपल्याला करायचं आहे. गर्भवती माता असतील, त्याचबरोबर स्तनपान करणाऱ्या माता असतील तर त्यांनी हे सिरप घेण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर मधुमेहाची समस्या असेल तर हे सिरप घेण्याच्या आधी आपण डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे, कारण याची चव गोड आहे, त्यामुळे हे सिरप घेण्याच्या आधी आपण डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. तर हे सिरप महिलांचा परममित्र आहे. महिलांसाठी, महिलांच्या आरोग्यासाठी हे सिरप अतिशय बेस्ट आहे. हे सिरप महिला वापरू शकतात. महिलांनी हे सिरप वापरायच्या आधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर आपल्याला या N Stree सिरपबद्दल आपल्याला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला कुठल्या टॉपिकवरती हवा आहे हे कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching.